परीची एंट्री पडली त्यावेळेस रील्स आमच्या आधी 1 लाख खेळत होत्या, आता मिलियन 5 लाख 7 लाख मिलियनला कंटिन्यू राहतात रील्स तिच्या.
आजपर्यंतचं हायेस्ट पेमेंट किती आले तुम्हाला? हायेस्ट?
हा, मी सांगितलं असतं पण माझी बायको उद्यापासून शॉपिंगला मागच लागेल. <laughs> मला सांगायची गरज नाहीये. 2 वर्षात 15 लाखाची जागा आणि 25 लाखाचा बंगला, अजून 4-5 लाख खर्च बाकीचा आहे. हे 2 वर्षाचं माझं टार्गेट आहे. मग तुम्हीच अंदाज ठरवा की माझी कमाई किती असेल.
छान वाटते मला. बर्थडे पहिले दोन गेले, मी पप्पाला म्हणायची, पप्पा मला अशी गाडी घेऊन द्या, गाडी घेऊन द्या. मग पप्पाला म्हटलं, पप्पा आपण पहिला बंगला बांधू आणि मग आपण छोटी गाडी घेऊ.
ज्या बाईमध्ये जास्त टॅलेंट आहे भांडणाचा त्यांनी नक्की करा. नाही मिलियन व्ह्यूज नाही 5-5 लाख महिना उचलला तर माझं नाव बदलून टाका.
सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे Akash With Masters. मंडळी, फार विशेष व्हिडिओ घेऊन आलो आहे आज. प्रगती गवारे आणि औदुंबर गवारे आणि परी औदुंबर गवारे ही एक गवारे फॅमिली आहे आणि यांचं यूट्यूबला एक चॅनल आहे. त्या चॅनलद्वारे प्रगती गवारे आणि औदुंबर गवारे हे पती पत्नी आहेत आणि प्रगती गवारे यांचे 1 मिलियन प्लस फॉलोअर्स आहेत, आपलं सबस्क्रायबर्स आहेत आणि औदुंबर गवारे यांचे 3 लाख प्लस सबस्क्रायबर्स आहेत. मंडळी, हे जे मराठी जोडपं आहे, हे जे मराठी नवरा बायको आहेत, यांनी गेल्या काही काळामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून कमाई करून आज स्वतःची जागा घेऊन घर बांधलंय आणि एकदम साधे मातीतले हे जे आहे ते पती पत्नी आहेत, टेंभुर्णीचे राहणारे आहेत ते. आणि आज त्यांच्या मुलीच्या माध्यमातून, परी हिला तुम्ही कधीतरी पाहिलंच असेल शॉर्ट व्हिडिओमध्ये वगैरे यूट्यूबला, यांच्या मुलीच्या माध्यमातून आणि या सगळ्या फॅमिलीच्या एका कॉन्टेंटच्या माध्यमातून यांनी आज एक स्वतःचं वेगळं विश्व यूट्यूबच्या जे आहे ते जगात निर्माण केलेलं आहे. त्याच विश्वाशी रिलेटेड आज आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून किती कमाई केली, कशा प्रकारे त्यांनी हे सगळं पुढे घेऊन गेले आणि कशा प्रकारे त्यांनी त्यांचं घर बांधलेलं आहे, या सगळ्या गोष्टी आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा पहिल्यापासून शेवटपर्यंत कंटिन्यू करा. दादा आणि ताई, सर्वप्रथम तुमच्या दोघांचं स्वागत आहे. कसे आहात?
खूप मस्त, खूप छान.
आणि परी तू?
छान आहे.
दादा, मला तुम्हाला विचारायचे की यूट्यूबच्या माध्यमातून आज तुम्ही व्हिडिओ तुमचा फार चालला, 7 लाख प्लस चालला की यूट्यूबच्या माध्यमातून कमाई करून आम्ही आज स्वतःचं घर बांधलं. काय सांगाल, हा यूट्यूबचा प्रवास नेमकं सुरू कुठून झाला होता?
डोक्यात म्हणजे मला पहिल्यापासून आवड होती सोशल मीडियाची, कलाकार. म्हणजे ह्याच्या आधी मी ज्यावेळेस टीव्ही बघत होतो त्यावेळेस मी स्वतःलाच बघायचो की आपण पण <laughs> टीव्हीत आहे का असं वाटायचं हिरोच्या रूपात, किंवा मग म्हणलं आपण बी काहीतरी केलं पाहिजे. फक्त समाजाचं असल्यामुळं मी म्हणायचो नाव ठेवतील वगैरे, मग मी म्हणायचो कशाला ह्या क्षेत्रात पडायचंय. पण परत काय झालं, विषय सोडून दिला समाजाचा आणि डोक्यात ठरवलं आपल्याला जे आवडतंय ते करायचंच. ह्यांचा जर विचार केला तर आपण कधीच सक्सेस होणार नाही. मग सुरुवातीला मी एकट्याने सुरुवात केली होती. मग हिला घेण्यासाठी मी आधी घरच्यांना हे केलं, विनंती केली तर घे पण व्यवस्थित व्हिडिओ बनव, आपल्याला कोणी नावं नाही ठेवले पाहिजे असे व्हिडिओ बनव म्हणले. मग सुरुवात केली व्हिडिओ बनवायला तिला घेऊन.
पण मला थोडा रिस्पॉन्स कमी येत होता, पण ज्यावेळेस बायको घेतल्यापासून रिस्पॉन्स चांगला येऊ लागला. मग आम्ही कॉमेडी कौटुंबिक कॉन्टेंट काढायला लागलो. स्टार्टिंगला ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली होती त्यावेळेस टिकटॉक होतं आणि टिकटॉकवर आम्ही व्हिडिओ बनवत होतो. शॉर्टपासूनच सुरुवात झाली आपली. त्याच्यामुळं परत हळूहळू आम्ही लॉंगला घुसलो. म्हणजे आम्हाला ह्याच्याबद्दल एक जणांनी माहिती दिली की बाबा यूट्यूबवर तुम्ही कमाई भरपूर आहे, पैसे भरपूर मिळत आहेत, तुमची लाईफ चेंज होऊ शकते. आम्ही त्यावेळेस त्याला हलक्यात घेतलं. हलक्यात घेऊन बी आम्हाला 15-20 दिवस गेले, त्याचाच फोन आला, भाऊ अकाउंट खोललंय का नाही? मी म्हणलं नाही खोललं. अहो खोला, आयुष्य बदलायचे का नाही, असं त्याचं म्हणणं आलं. बरं बरं म्हणलं. मग घेतलं थोडंसं मनावर, अकाउंट ओपन केलं तर आम्ही आडवट काय टाकलंच नाही, उभेच व्हिडिओ टाकले. तर आम्हाला ते रील्सवर, आम्हाला यूट्यूब शॉर्टवर कमीत कमी 3-4 महिने गेले की मॉनिटाईज व्हायला. मग ते आम्ही त्या अकाउंटकडे बघत नव्हतो. त्यावर टिकटॉक फार्मात होतं, शेअरचॅट होतं, त्याच्यामुळे आम्ही तिकडे लक्ष दिलं, तिकडे व्हिडिओ टाकला लक्ष दिलं. एक दिवशी आम्हाला फोन आला की व्हिडिओ व्हायरल झाले तुझे, चेक कर मॉनिटाईज. मग ते मॉनिटाईजला सगळे अप्लाय येऊन बसलो होतं. मग आम्ही अप्लाय केलं आणि मग यूट्यूबला व्हिडिओ टाकायला चालू केले. मग सहजासहजी आम्ही एक असा आडवा व्हिडिओ टाकून बघितला तर बरं अशी कमाई जरा रील्सपेक्षा कमाई जरा जास्त वाटली. मग तेव्हापासून आम्ही आडव्याला जास्त लक्ष दिलं.
मला ताई तुम्हाला विचारायचं आहे आता, ऍक्टिंग म्हणजे आधी जमत होती तुम्हाला की मग ऍक्टिंग व्हिडिओ मध्ये कशी करता तुम्ही? आधी जमत होती की नंतर शिकलात कसं?
ऍक्टिंग नव्हती, पण शाळेत हे असताना अशी आवड होती की डान्स हे, त्यामुळे ह्याची बी आवड लागली. जड नाही गेलं बरं का. म्हणजे कसं, पहिले आम्ही कांटाईतले व्हिडिओ घ्यायचो जास्त करून, मी त्यांना मारायची जास्त करून टिकटॉकला. मग तशी ती व्हिडिओ असं नॉर्मल वाटत गेले, पण नंतर आडवा व्हिडिओ चालू केला ना आम्ही बनवायला, तर मग त्या थोडासा त्रास झाला, पण जमला हळूहळू. ते म्हणतात ना, प्रयत्न अंती परमेश्वर, तसं.
आणि मग दादा तुम्हाला विचारायचं मला की लॉंग व्हिडिओ मग कधीपासून केले तुम्ही? लॉंग व्हिडिओ करायला सुरुवात कशा प्रकारे केली पुन्हा नंतर?
असं म्हणजे आम्ही लॉंग व्हिडिओ एक म्हणजे आत्या, ज्यावेळेस आम्ही आत्याचं कॅरेक्टर ओपन केलं, आधी आमचे लॉंगला 1 लाख 2 लाख व्ह्यूज येत होत्या. पण ज्यावेळेस आम्ही आत्याचं कॅरेक्टर ओपन केलं, संध्या शिशुपाल नावाचे आमचे हे आहे, सपोर्टर आहे, ती म्हणजे आमच्या घरातल्यासारखीच आहे, म्हणजे माझ्या बहिणीसारखीच मी तिला हे सगळं स्थान देतो तिला. तर तिची ज्यावेळेस एंट्री झाली त्यावेळेस आमच्या व्हिडिओला मिलियन व्ह्यूज चालू झाल्या. आमचं हायेस्ट मिलियन 5 मिलियन पर्यंत गेला ना, अजून रनिंगच आहेत. सगळे आत्याचे व्हिडिओ रनिंगमध्येच आहेत. आत्याचं कॅरेक्टर बघायला पब्लिकला खूप आवडतं, त्याच्यामुळे आम्ही परत आत्याच्या व्हिडिओवर फोकस केला जास्त. आणि पहिला आमचा व्हिडिओ लॉंग 1-2 लाख गेला होता, पण आत्याच्या कॅरेक्टरला जास्त रिस्पॉन्स देते पब्लिक.
की लॉंग व्हिडिओ कधी व्हायरल झाला बरं पहिला व्हिडिओ?
हां, तर आम्ही ज्यावेळेस नवरा बायको करत होतो त्यावेळेस आम्हाला जास्तीत जास्त 20-30 हजार व्ह्यूज येत होत्या, 50,000. पण ज्यावेळेस परीची एंट्री झाली त्यावेळेस लोकांना, पब्लिकला परीचा आवाज सगळ्यात जास्त आवडतो. जे तिचा आवाज आहे का एवढा म्हणजे भारी वाटतो. मग मी जर बाहेर गेलो तरी मी फोनवर सुद्धा तिचा आवाज ऐकायला मला खूप भारी वाटतं. तिनं फोन ठेवायची ठेवूच नाही असं वाटतं. आणि कधी कधी मला आता मी टीव्हीला सुद्धा तिचे व्हिडिओ लावून बघत बसतो की तिचा आवाज खूप भारी वाटतो. परीची एंट्री पडली त्यावेळेस रील्स आमच्या आधी 1 लाख खेळत होत्या, आता मिलियन 5 लाख 7 लाख मिलियनला कंटिन्यू राहतात रील्स तिच्या. पब्लिकची जास्त एकच डिमांड असते की परीचा आवाज खूप क्यूट आहे. त्याच्यामुळे इतकी ग्रोथ वाढत चालली की जवळपास भरपूर असं आर्थिक इन्कम पण झाला आपला युट्यूब कडून. आणि परी ज्यावेळेस आली तेव्हापासूनच जास्त आपलं म्हणजे पेमेंट पण चांगलं यायला लागलं आणि जागा घेऊन आम्ही बांधलंय खरं तर 2 वर्षात.
ताई, मला तुम्हाला विचारायचं आहे आता की आपल्या मुलीच्या माध्यमातून किंवा आपल्या मुलीमुळे आपण एवढे मिलियन्समध्ये व्ह्यूज घेतोय, मिलियन्समध्ये लोक आपल्याला बघतायत, एक आई म्हणून काय वाटतं?
खूप आनंद वाटतोय, कारण की का तिला म्हणजे आवड निर्माण अशी केली, तिला मी पहिले रील्समध्ये घेत होते तिला सुरुवातीला. मग रील्स आम्ही बनवत होतो तेव्हा ती बघायची ही काय करत्यात काय नाही. मग ती नंतर म्हणली मला बी बोलायचं. मग त्यानंतर मी गाण्यांच्या व्हिडिओमध्ये तिला घ्यायला लागले. मग गाण्यांच्या व्हिडिओमधनं तिला नंतर कॉमेडीच्या क्षेत्रामध्ये आम्ही उतरवलं. म्हणजे तिला आवडच आहे तशी.
तर याच्यामधला महत्वाचा एक प्रश्न, या सगळ्या गोष्टींमुळे त्याच्या म्हणजे शाळेवर तर काही परिणाम होत नाही ना?
नाही नाही नाही, ती शाळेत अभ्यास बी तेवढाच करते, तिचं सगळं लिमिटेड आहे. खेळणं बी तेवढंच आहे, अभ्यास बी तेवढाच आहे आणि व्हिडिओला बी तेवढंच तिथे.
आता पुढचा प्रश्न तुम्हाला विचारतोय, निलेश साबळेच्या हसताय ना तर हसायलाच पाहिजे असा काहीतरी शो आहे ज्याच्यामध्ये तुम्ही आता गेला होता, हल्ली तिथले व्हिडिओही पाहिले आम्ही. काय सांगाल त्या शोचा काय किस्सा आहे, नेमकं तिथं कसं जाणं झालं?
म्हणजे आम्हाला इंस्टाग्रामला DM आला त्यांचं की आपलं एक शो आहे हसताय ना हसायला पाहिजे. आम्ही त्यांचा शो कुठला सोडत नाहीये आणि आम्ही एवढं उत्सुक झालो, आम्हाला त्या शो मधनं बोलवलंय, मॅसेज आला आम्हाला. मग तर आमचं आनंदाला पारावारच नाही की बाबा आपल्याला जी स्वप्न होतं माझं, जी मी टीव्हीवर बघतोय रोज, आणि आज त्या शोला आपल्याला बोलवलंय गेस्ट म्हणून की शो एन्जॉय करण्यासाठी तुम्ही येऊ शकता का. तर मग मी तर म्हणलं सर माझं हे ड्रीम आहे, म्हणलं मी काय येऊ शकत नाही. मी म्हणलं मला कधी बोलावतं ते पहिलं सांगा म्हणलं. त्यांनी डेट फिक्स केली आणि आम्ही त्या शोला गेलो. सरांनी आम्हाला म्हणजे सरांबरोबर बोललो, साबळे सरांबरोबर, खूप छान व्यक्ती आहे आणि बोलणं चालणं, आम्ही खूप गप्पा बी मारल्या आणि शो एन्जॉयला तर एवढी मज्जा आली की विचारायची नाही. की तर तिथं अलका कुबल होत्या, त्यांच्याबरोबर फोटो राहिला माझा खास म्हणजे, आणि सगळ्यांबरोबर फोटो काढला. भरत जाधव सरांबरोबर, महेश कोठारे मुला त्यांच्या मुलाबरोबर, केदार शिंदे होते, असे 2-3 होते की त्यांच्याबरोबर आमचे फोटो मिस झाले. केदार शिंदे सराबरोबर आणि अलका कुबल ताईबरोबर मिस झालं. 2-3 अजून होते, पण काय झालं की धावपळ जास्त होते, ते शो झाले की कोणी थांबत नाही. आणि ब्रेकफास्ट मध्ये आम्हाला सांगितलं होतं तुम्ही फोटो काढून घ्या. आमची मुलगी असल्यामुळे आम्हाला थोडा त्यांच्या तिच्याकडे लक्ष देण्यातच थोडं झालं, पण ड्रीम माझं कंप्लीट झालं. ज्या शोची मी आतुरता होती मला, त्या शोला जायचं मी धडपडत होतो, त्या शोला मला गेस्ट म्हणून बोलवलं.
बर परी, अगं तुला आता गाडी घेऊन दिली पप्पांनी, काय वाटतं त्याच्याबद्दल?
छान वाटते मला. बर्थडे पहिले दोन गेले, मी पप्पाला म्हणायची, पप्पा मला अशी गाडी घेऊन द्या, गाडी घेऊन द्या. मग पप्पाला म्हणलं, पप्पा आपण पहिला बंगला बांधू आणि मग आपण छोटी गाडी घेऊ.
नवल वाटते मला ते एवढ्या मॅच्युअरपणे उत्तर देते. खरं तर तिच्याशीच फार वेळ बोलायचं होतं आज, पण ठीक आहे, आपण पुन्हा कधीतरी तो वेगळा एक व्हिडिओ करूया. दादा, मला तुम्हाला परत विचारायचं आहे की एक चांगल्या नोकरदारा इतकं पेमेंट यूट्यूबच्या माध्यमातून येऊ शकतं का?
हो हो हो. का तर मी नोकरीसाठी खूप धडपडलो, बरेचसे क्षेत्र मी चेंज केले. पहिलं क्षेत्र निवडलं मी शेती, पण माझी शेती माझ्या नावावर नसल्यामुळं त्या शेतीत काय सुधारणा करता आली नाही. आणि विशेष म्हणजे आमचं गाव म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील तालुका परांडा, निजाम जवळ ही माझं प्रॉपर गाव आहे जिथं माझा जन्म झाला. तर त्या क्षेत्रात पाण्याचा भाग खूप कमी आहे आणि पाण्याचा भाग कमी असल्यामुळे मी एकदा एक वर्ष ट्राय केलं शेतात, तर विचार केला की नावावर बी नाहीये, पाण्याचा बी प्रॉब्लेम आहे, पण ह्यात काय आपलं करिअर होत नाही. म्हणून मी पुण्या साईडला गेलो, पुणे मुंबईला फिरलो आणि ITI झालेला आहे माझा आणि ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय. तर मग मी म्हणलं एवढा प्रयत्न केला नोकरीसाठी, कुठं अर्ज निघाला फॉर्म भरलाच, मग भरपूर प्रयत्न केला, काही यश मिळालेलं नाहीये. पण म्हणलं आता मात्र आपली जी अंतकरणातून जी ज्वाला आहे ती बाहेर निघली पाहिजे, का तर जे आपल्याला आवडते ते केलं पाहिजे, नाही केलं तर सक्सेस होतच नाहीये. कुणाची इच्छा असते, कोणाला धंदा करावा वाटतो पण पैशाची अडचण, कोणाला मेडिकल टाकू वाटतो, कोणाला काही ना काही असतं, प्रत्येकाची इच्छा असते त्या त्या अंतकरणात असते त्या. आणि ती जर गोष्ट केली तर शक्य माणूस म्हणजे शक्यतो सक्सेस होतोच. तर मी नोकरीच माझा हायेस्ट पेमेंट 17,000-17,500 हायेस्ट पेमेंट होता माझा, म्हणजे 12-12 तास ड्युट्या करून. पण सोशल मीडियावर जे मी आलो त्यावेळेस मी कधी स्वप्नात विचार केला नव्हता की आपण एवढा पैसा कमवू शकतो, आपण सरकारी नोकरी एवढं पेमेंट कमवू शकतो. फक्त माइंड जास्त खर्च करावा लागतोय, प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन विषय मांडावा लागतो पब्लिक पुढं, तरच युट्यूब पण पेमेंट देतंय, अन्यथा युट्यूब पण व्ह्यूज देत नाहीये.
बरं, आता विचारतोच थेट प्रश्न, आजपर्यंतच हायेस्ट पेमेंट किती आले तुम्हाला? हायेस्ट एक असं पेमेंट जे की हायेस्ट आहे सगळ्यात आतापर्यंतचं, जस्ट मोटिवेशनसाठी लोकांना.
हायेस्ट महिन्याचं हा मी सांगितलं असतं, पण माझी बायको उद्यापासून शॉपिंगला मागच लागेल, <laughs> त्याच्यामुळं इन्कम विचारू नका. इन्कम जर बायकोला माहीत झाला तर शॉपिंगचा खर्चच वाढलं. तुम्हाला सांगायची गरज नाहीये, 2 वर्षात 15 लाखाची जागा आणि 25 लाखाचा बंगला, अजून 4-5 लाख खर्च बाकीचा आहे. हे 2 वर्षाचं माझं टार्गेट आहे. मग तुम्हीच अंदाज ठरवा की माझी कमाई किती असेल. सांगायची गरज नाही, हुशार माणसाला कळून गेलं ते, <laughs> फक्त बायकोला कळून येईल. <laughs>
ताई, तुमच्या नावाने ही चॅनल आहे आणि दादांच्या नावाने ही चॅनल आहे, दोन चॅनल्स आहेत, त्याच्यापैकी तुमचे सबस्क्रायबर जास्त आहेत, मिलियनच्या प्लस आहेत. काय सांगाल, ह्या दोन्हीची सुरुवात सोबतच झाली होती की कसं म्हणजे?
पहिलं औदुंबर गवारे आयडी खोलली होती, तर त्या आयडीला यूज येईनात म्हणून प्रगती गवारे आयडी खोलली माझ्या नावाने. मग माझ्या नावाने खोलल्यानंतर ब्लॉगिंग चालू होती त्या आयडीला. मग ब्लॉगिंग केली गेली, पण त्याच्यावर परीची एंट्री झाली. परीची एंट्री झाल्यावर पिकअप पकडला त्या आयडीला.
माझी चूक झाली की ही मी परीच्या आयडीवर, सॉरी प्रगतीच्या आयडीवर परीची एंट्री केली. तर माझ्या आयडीवर एंट्री केली असती ना तर ही चॅनल चालतच नव्हता. आज 14-15 लाख फॉलोअर सबस्क्रायबर झाले. तर ती माझी गलती आहे, जरा बायकोला श्रेय चाललंय, मला कसतरी वाटतंय.
मला शेवटचा प्रश्न दोघांना विचारायचा आहे तुमच्या, की कुणीही उत्तर द्या, की काय सांगाल की यूट्यूबवर सध्या असा कुठला टॉपिक आहे की ज्या टॉपिकवर एखाद्या यूट्यूबरला जर व्हिडिओ बनवायची इच्छा असेल तर त्याने तो टॉपिक घेऊन त्याचे व्हिडिओ बनवून तो चांगल्या प्रकारे व्हायरल होऊ शकेल आणि चांगल्या प्रकारे इन्कमही जनरेट करू शकेल. थोडक्यात एक 2 मिनिटाचं मार्गदर्शन काय सांगाल येणाऱ्या क्रिएटर्सला की त्यांनी कोण्या याच्यामध्ये जास्त हे करायला पाहिजे, यूट्यूबचे व्हिडिओ बनवायला पाहिजेत?
आता कॉमेडी क्षेत्राचा जर विषय केला तर कॉमेडी करताना असं करावं लागतं की आतापर्यंत जितक्या बी कॉमेडी झाल्या त्या त्या कॉमेडीपेक्षा अलग विषय पाहिजे, तर ते युट्यूब उचलून धरत आहे. विषय महत्वाचा आहे. मार्केटमध्ये तीच कॉपी करण्यात अर्थ नाही. आता माझ्या बी काही व्हिडिओमध्ये कॉपी आहे का, तर ज्यावेळेस मला नाही सुचलं की कोणाची तरी कॉपी करावी लागते, पण ज्यावेळेस मी विषय वेगळा मांडतो की तो व्हिडिओ व्हायरलच होतो, भयानक व्हायरल होतो. फक्त कॉपी केल्यावर चालत नाहीये. आणि जे काही मार्केटमध्ये ट्रेंड चालू असतो त्या ट्रेंडवर कॉपी करणं लय महत्वाचं असतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्याला बी माझे विनंती आहे की तुम्ही हे बी काम करू शकताय. तुम्ही शेती करत करत तुमचा परिसर, तुमचा शेतीचा भाग दावू, फक्त तुमच्या बोलण्याची पद्धत चांगली पाहिजे. तुम्हाला बोलण्याची क्षमता जास्त टिकून ठेवायला पाहिजे व्हिडिओमध्ये, बोलण्याचा अट्रॅक्टिव्हपणा. शेतकऱ्यांसाठी माझं म्हणणं आहे, नोकरदारासाठी नाही, त्यांना ते सरकार त्यांचा पेमेंट भरपूर आहे, पण शेतकऱ्यांसाठी का तर शेतकऱ्याचा आजकाल अशी विषय आहे की त्यांना जोडधंदा महत्वाचा आहे. तर 5 एकरच्या आतमधल्यांनी सुद्धा युट्यूब चालू करावं, शेतीचा भाग दाखवावं. तुम्ही काय दैनंदिन जीवनात काय कॉमेडी घडते, प्रत्येकाच्या आयुष्यात कॉमेडी घडते, फक्त कॅमेरा पुढे आपल्याला फेस करायचंय. वेगळं घडलं तरच ते पोस्ट करायचंय. रेग्युलर जर काय घडलं तर पोस्ट करायची गरज नाही, त्याला काय येत नाही. तर जेवढं तुम्ही वेगळं काहीतरी करचाल, जगा वेगळं, तरच ते व्हायरल होतंय. बायकांमध्ये एक टॅलेंट जास्त असतो, तो म्हणजे भांडणाचा.
भांडण.
भांडणाचे व्हिडिओ मिलियन मध्ये यूज आहे. त्या ज्या बाईमध्ये जास्त टॅलेंट आहे भांडणाचा त्यांनी नक्की करा. नाही मिलियन यूज नाही 5-5 लाख महिना उचलला तर माझं नाव बदलून टाका.
तुम्हा दोघांचेही धन्यवाद, तुम्ही वेळ दिलात आणि श्रोत्यांना थोडंसं मार्गदर्शन केलं आणि तुमच्या पुढील प्रवासासाठी तुम्हाला सर्वप्रथम शुभेच्छा देतो Akash With Masters तर्फे. धन्यवाद.
Thank you.
Thank you so much.